ऊस, साखर कारखानदारी आणि सूतगिरण्या यांच्याभोवती ज्या मतदारसंघाचं राजकारण फिरतं त्या हातकणंगले मतदारसंघाचा आता आपण आढावा घेऊयात.
पश्चिम महाराष्ट्रातल्या सुपीक आणि सुजलाम भूमीतला आणखी एक मतदारसंघ म्हणजे हातकणंगले मतदारसंघ. सांगली, कोल्हापूर अशा मतदारसंघांना लागून असलेल्या या मतदारसंघाचं राजकारणही ऊस, साखर कारखानदारी आणि सूतगिरण्या यांच्याभोवती फिरत असतं. महायुतीत हा मतदारसंघ शिवसेनेकडे आला असून शिंदे गटात आलेले विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिवसेना उबाठा गटानं सत्यजित पाटील सरुडकर यांना संधी दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टीही या निवडणुकीत उभे आहेत. तर वंचित बहुजन आघाडीनं दादासाहेब पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या मतदारसंघात चौरंगी लढत होत आहे. हातकणंगले मतदारसंघात सध्या कोल्हापूर जिल्ह्यातले शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी आणि शिरोळ असे 4 आणि सांगली जिल्ह्यातले इस्लामपूर आणि शिराळा असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. 6पैकी 3 मतदारसंघ महाविकास आघाडीकडे तर 3 मतदारसंघ महायुतीकडे आहेत. त्यामुळे पक्षीय बलाबल समान आहे. पंचगंगेच्या खोऱ्यातला ऊसपट्टा असलेल्या हातकणंगले मतदारसंघात 10 साखर कारखाने आहेत. शिवाय सूतगिरण्याही आहेत. यंत्रमाग व्यवसायामुळे इचलकरंजीला वस्त्रोद्योग नगरी म्हणून ओळखलं जातं. तसंच हातकणंगले इथलं हुपरी हे गाव चांदीच्या दागिन्यांसाठी देशभर प्रसिद्ध आहे. शिवछत्रपतींचा पन्हाळा किल्ला, पावनखिंड अशी ऐतिहासिक स्थानं याच मतदारसंघात येतात. त्याशिवाय महाराष्ट्र आणि कर्नाटकचं लोकदैवत ज्योतिबाचं मंदिर, श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथलं दत्त देवस्थान, खिद्रापूरचं कोपेश्वर मंदिर, कुंभोज इथलं जैन धर्मियांचं बाहुबली तीर्थक्षेत्र अशी महत्त्वाची धार्मिक पर्यटन स्थळं देखील याच मतदारसंघात आहेत. राजकीयदृष्ट्या परंपरेनं काँग्रेस विचारधारेचं इथं प्राबल्य दिसतं. काँग्रेसचे बाळासाहेब माने 5 वेळा इथून खासदार म्हणून निवडून आले आहेत. त्यानंतर त्यांची सून निवेदिता माने दोनदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदार म्हणून निवडून आल्या. 2009 साली स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून इथून दणदणीत विजय मिळवला. 2014मध्येही शेट्टी यांनी आपली विजयी घोडदौड कायम राखली. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे धैर्यशील माने इथून विजयी झाले. शिवसेनेत फूट पडल्यानंतर माने एकनाथ शिंदे यांच्या गटात गेले. यावेळी राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीनं आपल्याला पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा केली होती. मात्र शिवसेना उद्धव ठाकरे गटानं आपला वेगळा उमेदवार उभा केला. हातकणंगले मतदारसंघाच्या शिरोळ परिसरातील अनेक गावांना अलीकडे सातत्यानं पुराचा फटका बसत आला आहे. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर हातकणंगले तालुक्यातल्या शिरोली फाट्यावर कोल्हापूरच्या सौंदर्यात भर घालणारा आणि महापुरात संपर्क तुटू नये म्हणून यासाठी बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित बास्केट ब्रिज उभारण्यात येत आहे. तसंच या मतदारसंघात रत्नागिरी कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचं काम सुरू झालं आहे. ऊस आणि दुधाला चांगली किंमत मिळावी अशी इथल्या शेतकऱ्यांची आणि दुग्ध व्यावसायिकांची मागणी आहे. त्याशिवाय इचलकरंजीत पाणी प्रश्न आणि वस्त्र उद्योगाचा विकास हे दोन्ही प्रश्न अद्याप कायम आहेत. लॉजिस्टिक पार्क, शाहूवाडीतील औद्योगिक वसाहतीची प्रगती असे मुद्देही या निवडणुकीत चर्चेत आहेत.